नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. माजी सैनिकांचे स्वातंत्र्य दिनानिमित्त महापुरुषांना अभिवादन. देशाचे सीमेचे रक्षण करणारे Digras येथील माजी सैनिकांनी आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी महापुरुषांच्या स्मारकांना अभिवादन केले. माजी सैनिक व त्यांच्या परिवाराने छत्रपती शिवाजी महाराज चौक Digras येथे शिवमुद्रेला अभिवादन केले. तदनंतर बिरसा मुंडा चौकातील स्मारक, शहीद मनोहर उघडे स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, कमान चौक येथील शहीद स्मारक, भगतसिंग यांचा पुतळा, अण्णाभाऊ साठे यांचे तैलचित्र, छत्रपती संभाजी महाराज चौकातील फलक व शास्त्री नाईक पुतळा इत्यादी ठिकाणी माजी सैनिकांनी अभिवादन केले.
आणि एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भरा नहीं जो भावों से बहती जिसमें रसधार नहीं, हृदय नहीं वो पत्थर है जिसमें स्वदेश का प्यार नहीं. ही भावना घेऊनच समस्त हे माजी सैनिक मंडळी असेल, स्वातंत्र्य सैनिक असेल, त्यांना या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मानवंदना देण्यात येत आहे. आणि ही समस्त जाबाज शूरवीर मंडळी या ठिकाणावरून अभिवादनाची आणि स्वातंत्र्य दिनानिमित्तानं एक मिरवणूक पूर्ण करणार आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.